शेतकऱ्यांना सध्या शेती करण्यासाठी विविध अडचणींना सामोरं जावं लागतंय. पिके लागवडीपासून ते काढेपर्यंत अनेक वेळा मजूर मिळत नाही. मिळाले तर अव्वाच्या सव्वा मजुरी घेत असल्यानं शेतकऱ्यांपुढे मोठं आर्थिक संकट उभं राहिलंय. त्याचबरोबर निसर्गासह सरकारचा लहरीपणा, वाढता कर्जाचा बोजा यामुळे शेतकरी हवालदिल होत आहे. अशा अनेक आव्हानांना तोंड देत शेतकरी शेती करण्याचे धाडस ठेवतो हे मात्र नक्की. आपल्या कृषीप्रधान देशात शेतकरी आज मोठ्या प्रमाणात आधुनिक शेतीकडे वळत आहे. अनेक ठिकाणी शेतीसाठी लागणारे अवजारे, मशिनरी यांचा मोठ्या प्रमाणात शोध लागला असून विविध प्रकारच्या मशिनरी साहित्य बाजारात सहज उपलब्ध होत आहे. यामुळे शेतकऱ्यांचं काम सोपं होऊन उत्पादन क्षमता वाढविण्यास मदत होत आहे. केळवण तालुक्यातील मानूर येथील उत्तम उदाहरण म्हणजे येथील दोन शेतकऱ्यांनी कांदा लागवडीचे मशीन विकत घेऊन आधुनिक शेतीकडे आपलं पहिलं पाऊल टाकलंय. सततच्या मजूर टंचाईला कंटाळून तसेच मजुरांच्या भरोशावर न राहता आधुनिक मशीनद्वारे कांदा लागवडीचा प्रयोग मागील 3 वर्षांपासून करताना दिसत आहेत. मशीनद्वारे कांदा लागवड करत असताना या शेतकऱ्यांना मोठा फायदा होत असून उत्पादन क्षमता वाढत असल्यानं मानूर येथील शेतकरी गायत्री पवार यांनी अधिक माहिती दिली आहे.
मी गायत्री पवार, नमस्ते. मी मानोर इथून बोलते आहे, कळवण तालुका, जिल्हा नाशिक, गाव मानोर. तर हे SP ॲग्रोवन हे ट्रॅक्टर घेतले आणि मशीन घेतले आहे. त्या मशीनाची लागण एक फायदेशीर, एकदम मस्त व्यवस्थित असते आणि आपला खर्चही वाचतो. तो मजुरांचा खर्च असतो, या मशीनमुळे खर्चही नसतो आणि वेळही आपला वाचतो. लागणही भरपूर चांगली असते आणि लागण एकदम सुटसुटीत आणि त्याचं उत्पन्नातसुद्धा वाढ होते. भरपूर अशी उत्पन्नात वाढ होते. जी हाताने लागण करतो आपण त्याच्याने इतकी वाढ होत नाही किंवा चांगला हाही भेटत नाही, ॲव्हरेज भेटत नाही. त्याच्यामुळे ह्या SP ॲग्रोवनच्या ट्रॅक्टरमुळे, मशीनमुळे एकदम छान असा ॲव्हरेजही भेटतो, लागणचाही त्रास होत नाही.
एका दिवसात किती एकर लागवड होते?
एका दिवसात 1 एकर लागण होते.
मग 1 एकराचा खर्च किती येतो?
एकराला 15,000 रुपये मशीनने पण खर्च होतो, पण त्रास हा असतो तो कमी असतो.
हां. मग आता हे मशनरीला हे चालवायला किती मजूर लागतात?
त्याला 6 मजूर लागतात.
6 मजूर लागतात.
हो.
मग आता मजुरांकडून करून घेण्यापेक्षा हे परवडतं का?
हो, परवडतं.
परवडतं.
व्यवस्थित.
आणि आता मग ही जर लागवड होते, मग तुमचं म्हणणं आहे ॲव्हरेज चांगलं मिळतं बुवा?
हो, ॲव्हरेज चांगलं असतो. भरपूर त्या हाताच्या लागण्यापेक्षा मशीनने लागण केल्याने ॲव्हरेज भरपूर भेटतो. आमचा हा 3 वर्षाचा अनुभव आहे.
3 वर्षापासून लागवड
हो, आम्ही 3 वर्षापासून लागवड करतो.
मग आता याला पाणी कसं भरायचं असतं?
आपल्याला पाणी इनलाईन देता येतं, रेनपोटने देता येतं, परत रेनपाईपने देता येतं. 3 प्रकारे आपण देऊ शकतो.
बरं, ठीक आहे.
या यंत्राच्या साहाय्यानं लागवडही वेळेवर पूर्ण होत आहे. 1 एकर क्षेत्रासाठी साधारण 12 ते 15 हजार रुपये इतका खर्च होत आहे. कांदा पिकाची उत्पादन क्षमता वाढविण्यास मदत होत आहे. या आधुनिक शेतीमुळे वेळ आणि पैसा या दोन्ही गोष्टींची बचत होत असल्यानं शेतकरी वर्गामध्ये समाधान व्यक्त होत आहे.